ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर महापालिकेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण अक्षय पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीचे नेते प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. सुरुवातीला धनंजयजी बोडारे, सभागृह नेते, माजी उपमहापौर, उबाठा गटाचे आतापर्यंत कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये येतात. मी आदरणीय धनंजयजींना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या उपस्थितीत कल्याण पूर्वला त्यांनी विधानसभा देखील लढली होती, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. वसुधाताई बोराडे यांना देखील विनंती करतो की वसुधाताई यांनी देखील व्यासपीठावर यावं. वसुधाताई नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या उबाठा गटामध्ये, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. शीतलताई बोडारे, शीतलताईंना विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावर यावं. नाना बिराडेजी, नाना बिराडे हे आतापर्यंत ओमी कलानी यांच्या ग्रुपमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी या सर्व मान्यवरांचं स्वागत करावं. उल्हासनगर महापालिकेच्या दृष्टीने उबाठा गटातून आणि ओमी कलानी यांच्या गटातून आता भारतीय जनता पार्टीमध्ये या सर्वांचा पक्षप्रवेश झालाय. सर्वांचं मनापासून स्वागत. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी आदरणीय धनंजयजी बोराडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
बऱ्याच वर्षापासून राजकीय जन्म झाला तेव्हापासून युतीमध्येच काम करत होतो, त्यामुळं आमचं रक्तसुद्धा तेच आहे, बाकी दुसरं काहीच माहीत नव्हतं. म्हणजे भगवं बोलतात ते भगवं. आज संपूर्ण देशामध्ये विकासाचं वारं चालू आहे. विकासाचं वारं, विकासाची गंगा ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे, वाहते आहे. एक विकासाकडे चाललेला देश, विकासाकडे चाललेलं राज्य आणि असाच पद्धतीचा विकास या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये व्हावा या अपेक्षेने ज्या लोकांच्या अपेक्षा राज्य शासनाकडून असतात, महापालिका प्रशासनाकडून असतात, शासनाकडून असतात, त्या पूर्ण करण्याच्या उद्देशाने, एकमेव उद्देशाने मी आज माझ्या परिवारातील नगरसेवकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. मला फार म्हणजे मनापासून आनंद होतोय.
आणि खऱ्या अर्थाने नक्कीच आम्ही सर्व मिळून जो उल्हासनगर वासियांना अपेक्षित असलेलं शहर, जे बऱ्याच वर्षापासून नुसतं फक्त नाव आहे की सिंगापूर करू, नक्कीच ते चांगलं तरी करू एवढी अपेक्षा आणि अशा आशा ज्या उल्हासनगरवासियांच्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, एवढं वचन मी उल्हासनगरवासियांना देतो. चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्की आम्ही ते पूर्ण करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
खूप खूप धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा
जय, जय, मातरम, मातरम, विजय असो.
खरं तर आज अत्यंत तसा आनंदाचा दिवस. गेली वर्षानुवर्ष महायुतीमध्ये एकत्र काम करणारे आमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय बोराडे आणि त्यांच्याबरोबरचे सर्व त्यांच्या नगरसेवक या सर्वांनी आणि आज आदरणीय वसुधा बोराडे, शीतल बोराडे आणि त्याचबरोबर नाना बिराडे या सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. गेली अनेक दिवस आम्ही सरांना हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होतो, प्रोफेसरजी आ जाओ, पण ते काय ऐकायला तयार नव्हते. आज येतो, उद्या येतो आणि काही मुहूर्त हा काही होत नव्हता. पण आज त्यांनी आणि आम्ही अनेक वर्ष, अनेक आंदोलनं, अनेक असे विषय की जे एकत्रपणे महानगरपालिका असो किंवा शासनाच्या विरोधात करण्याचे अनेक वेळेला आम्ही आंदोलनं केली आणि आज पुन्हा एकदा ते त्यांनी जेव्हा मी त्यांना विनंती केली की आपल्याला एकत्र काम करायचं आहे आणि त्यांनी थोडासा वेळ जरी घेतला असेल तरी चालेल, परंतु आज पुन्हा एकदा एका उजव्या विचारसरणीबरोबर ही सर्व मंडळी आली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो. एक चांगला नेता की जो वर्षानुवर्ष कडवैया आहे, झुंज देत राहणारा नेता आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केला आहे. ज्या विश्वासाने त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना फक्त एवढीच आश्वासित करतो की तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला आम्ही सर्वजण पात्र राहू, एवढीच आपल्याला सर्वांना आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.